पोपट, हेच काय वाटतं नवरीचं घर?
हा.
चला आपण हेच बघू बरं, ह्यांचंच घर आहे का? हा चल बर का पुढं. थांब बाबा, त्यांचं कोण बाहेर आहे का बघ, त्यांचं कोण बाहेर आहे का बघ.
नाही.
आले वाटतं नवरदेव. नमस्कार नमस्कार, या या या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, या. बसा बसा बसा.
काय नवरी बोलवा की तुमच्या नवरीला.
बोलवत्या.
हा
चल महिना, पाहुणे आले, चल पाणी घेऊन.
हा. चल.
बस बाहेर इथं. नवरीचं नाव काय?
सांग तुझं नाव.
माझं नाव मैना आहे.
माय नाव आहे. छान आहे बाय.
मुलीला काय प्रश्न विचारायचे असेल तर विचारा.
मुली, तुझं शिक्षण किती झालंय?
हा. माझं
हम्म?
मी बालवाडी शिकली.
बघ बाबा पोपट, तुला काय विचारायचं असलं तर विचार. तुम्हाला काय विचारायचं ते विचारा नवरदेवाला.
नाव काय?
माझं नाव आहे पोपट.
नवरदेव, तुमची शाळा किती झाली?
नापास आहे मी.
दुसरी नापास.
हा.
नवरदेव काय काम करतोय?
सांग बाबा पोपट, तू काय काम करतोय ते.
असं करतो आणि बाटल्या घेतो, गोळा करतो.
भंगार गोळा करतात?
हा.
मला तर वाटलं तुम्ही नोकरी बिकरी करत असाल, तुम्ही तर भंगार गोळा करता होय.
नोकरीचं काय घेऊन बसला पाहुणे बाय? बगाराच्या धंद्यात बघा किती पैसा येतो या, किती माझा मुलगा क- कमी होतोय पैसा. तुम्ही काय घेऊन बसलात नोकरी नोकरी? पोपट, नवरी घे बघून, अजून म्हणशील की तो मी नाही बघ- बघितली.
बघ पोपट, नवरी तुला पटती का? तुमच्या मुलीला हेच ना आमचं मुलगा पसंत नाही का?
मैना, बघ तुला पोपट पसंत आहे का?
आ पसंत आहे.
पसंत आहे?
पाहुणे बाई, त्यांची तर पटापटी झाली. मग आता आपण काय करू, आज लग्न जमू. हा, आणि पाच लाख रुपये हुंडा द्या, चार चाकी गाडी, लग्न करून द्या आणि पाच तोळं सोनं घाला, लग्न करून द्या.
द्यायचं वय तुम्हाला चार पाच लाख रुपये पण द्यायचे, लग्न पण करायचं, एवढं द्यायचं वय?
आणि मग एक काय झालं तुम्हाला, एकुलती एक पोरगी आहे, तुम्ही द्यायच पाहिजे या. हा, काय झालं तुम्हाला, एकुलती एक पोरगी आहे, तुम्ही द्यायच पाहिजे या.
एकुलती एक पोरगी आहे पण
हा, माझ आमचा बी मुलगा एकुलता एक आहे.
एकुलती एक पोरगी आहे पण एवढं देतात होय? हा एकुलती एक पण एवढं देतात होय?
मग
चार पाच लाख रुपये दागिनं ही.
अहो, एक मुलगी असल्या माणूस किती बी करता या, असं नसतंय.
अहो, हा आपण लग्न पण करायचं, चार पाच लाख रुपये पण द्यायचे
मग
म्हणून काय सगळं द्यायचं वय तुम्हाला?
अहो, आमचा मुलगा पण किती पैसा कमी होतो या.
अहो कमवतो पण मी मी सगळं देऊ आहे तुम्हाला.
हा, मग मग तुमची एकुलती एक
हाय म्हणून काय सगळं देतोय तुम्हाला? सोनं नाणं दागिनं ही लग्न बिबीत करून द्यायचं, सगळं द्यायचं वय.
आमच्या पोराला नका देऊ, तुमच्या पुरीला घा घाला डाग आणि आमच्या पोराला लग्न करून द्या आणि गाडी घ्या.
आम्हाला मुलगा काय पसंत नाही, आम्हाला आमची मुलगी तुमच्या घरी द्यायची नाही, आम्हाला लग्न पण ठरवायचं नाही, तुम्ही गेला तरी चालेल.
तुमच्या पुरीचं लग्न करायचं नव्हतं तर मग पाहुणं बोलवलं कशाला? हा, आम्हाला नाही बघायचं, चला पोपट आपल्या आपलं नाही करायचं तर नाही करू दे.
जावा
हा, आम्ही जातो. हा, आम्हाला छप्पन पुरी मिळते, आम्हाला छप्पन पुरी मिळते ना.
जावा,
चला, तुमच्या पोरीचं नाही ना करायचं लग्न, नका करू.
हा जावा,
हा, आमच्या काय कमी पैशाचं आहे काय नवर देव?
आमच्या महिलाला ते आम्ही दुसरं बघू. हा जावा.
हा जावा तुम्ही, बसा मग मुलीला घेऊन शेणी.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.